तर मंडळी, आपण शूट लावायच्या पहिले आपल्या मारुतीरायाचं दर्शन करून घेऊ मस्तपैकी. कशी काय पडली तू?
काल ऍक्सिडेंट, पेपरहून येता येता ऍक्सिडेंट झाला.
तर मंडळी, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, फायनली आपल्याला वाघ दिसला.
चालते चालते मामा वशी मामा वशी.
तर नमस्कार मंडळी, मी सुशील लोणकर, भक्त मारुतीरायाचा. आजच्या या व्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. तर मंडळी, आज आपण चालू एका सॉन्गच्या शूटसाठी, म्हणजेच आपल्या वारीच्या मारुतीवर. इकडे आपल्यासोबत मित्रमंडळी आहे, पूर्ण कॅमेरामॅन. इकडे वैष्णवी आली आपल्या अकोल्यावरून मस्त गाण्याच्या शूटसाठी ॲज अ हिरोईन म्हणून. इकडे भाविका सकाळी सकाळी मारुतीवर पाणी टाकासाठी आला. इकडे मम्मी आहे. झालाच नाही का छोट्याच अजून? चला, इकडे आमचे साहेब.
जय श्रीराम.
जसं गाणं आहे Vistar Production. जय श्रीराम. बोला सियावर रामचंद्र की, पवन सुत हनुमान की, गणपती बाप्पा.
मोर.
काय प्रसन्न वाटून राहिलं यार मारुतीरायाच्या ठिकाणी येऊन. अरे वा, मस्त. अरे तो तुला माहिती आहे का लाल तोंडी बांधणार आहेत?
लहान तोंडी असतात म्हातारे. अकोट्यात तर सगळ्यात जास्त आहेत तुमचे.
ते लाल गांडी असतात, पण तिला पण लाल तोंडी म्हणतात.
इथून उतरा लागते ना.
इथून उड्या मारा लागतात.
छोटून जर इथून उडी मारली ना तर असं म्हणतात पुण्य भेटेल मग.
बाप रे बाप.
तिथे जा लागते मामा भाषेला. डायरेक्ट डुबून जातात.
अरे अरे, थांब रे दादा. अच्छा
आणि मामा
बरं, इकडून एंट्री एंट्री काय आहे?
तेवढ्या पायऱ्या उतरायला.
सकाळचा टाइम आहे, एनर्जेटिक काम आहे, होऊन जाते मस्त. तर मंडळी, आपण शूट लावायच्या पहिले आपल्या मारुतीरायाचं दर्शन करून घेऊ मस्तपैकी. चला.
पहिल्या तोंडातून पाणी येते इथं. जादू आहे जादू. नंदी.
मस्त मजा येऊ राहिली मंडळी शूट करताना आम्हाला या ठिकाणी.
गिम्बल असतं तर शूटिंग काढायला मजा येते. हे एवढं काय थोडं
लय आलं होतं. ते काय ते काय.
असाच गेलता ना.
अब यही तू ही मेरे सपनों का है वो जहां.
3, 2, 1, go go go. क्या बात है, व्हायरल.
हो काय?
बिदाईच्या वेळेस.
हो हो हो, वानर नेतात नाही का मंडळी? हो हो. इकडे आपल्या वैष्णीचं लय स्ट्रगल चालू आहे. विषय असा व्हायला की तिचे काल दोन्ही टोंगे फुटलेले आहेत. कशी काय पडली तू?
काल ऍक्सिडेंट, पेपरहून येता येता ऍक्सिडेंट झाला.
मग एवढी चांगली ऍक्टर तू, पेपर फेपर ते सोडून दे तू काम. चला हा दादा.
चल चल चल, हा इथला घ्यायचा.
का है वो जहां तुझसे।
Cut cut.
हा.
अनुश्री माने.
अरे करले का?
अधूरी है हर एक घड़ी, तेरे संग मंजिल जैसे मिल गई
पाणी आहे समोर, पाणी आहे, पाणी आहे, पाणी आहे, पाणी आहे, पाणी आहे. बस झालं.
तू ही मेरा हम, तू ही मेरी जान, तू ही मेरा नाम, तेरे बिना अधूरी है हर एक
अबे यार, तू तिकडून कायले गेला?
Start
कम्प्लीटच घेतो ना तू.
start.
3, 2, 1, go.
चला बस.
दुसऱ्याकडे कुठे आपलं लोकेशन कुठं झाला?
तुझ पे है फिदा, तेरी झलक है जाने कैसी नशा. पैंजण चांदीचा कमरबंद.
पाय पाय कसा तर वरती.
तर मंडळी, या ठिकाणी पाहू शकता आम्ही नाश्ता करू राहिलो मस्त सगळेजण मिळून. हो, नाश्ता अरे तुम्हाला नाश्ता
नाही केला आता, हे अर्ध्या 15 मिनिटं पहिले उपास लागला.
मस्त तिघेही बोलले सोबत, म्हणजे पोर्शन कटच मार म्हणते डायरेक्ट आता. अरे बसली पॅन कशी आहे?
बसताच नाही राहिलं साडी ना.
उभा घे.
अरे डार्क झाला, डार्क झाला, डार्क झाला, डार्क झाला.
फायनली आमचा अंदरचा शूट झाला मस्तपैकी. तुम्ही पाहू शकता वैष्णवी आहे, मी आहे इथं. आणि आता हे तुम्हाला एक गाणं वाजून दाखवतील. क्या बात है.
तुमचं गाणं शूट होतं इथं मस्त. काय म्हणते धंदा पाणी इकडे?
ठीक आहे बा, चांगलं आहे.
चांगलं.
मारुती फौजदारी.
हो हा हो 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 नक्की ना.
नारळ पडलं म्हणतात.
आम्ही अकोटचे आहे. हो हो, लोणकर. हो.
पुरा तुटला तो.
हो ना, विचार आहे, घरी येऊन जात आपला वाघ तो. तर मंडळी, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, फायनली आपल्याला वाघ दिसला. हे थंबनेल सीन करू आलो सध्या. इकडे आपले कॅमेरामॅन समोरून व्हिडिओ काढून राहिले. ऍक्शन तुम्ही म्हणायला पाहिजे ना ऍक्शन.
स्टार्ट का?
तुला ताण लागली?
येस.
बाळा पे महाराजा, ताण लागली. अच्छा.
ऍक्शन. हग.
गो जा वैष्णवी.
हग.
चालते चालते मामा वशी मामा वशी.
हसू नको ना रे.
रामचंद्र की पवन सुत हनुमान की. तर अशा प्रकारे मंडळी, आपलं सॉन्ग जे आहे ते लवकरच येणार आहे. आणि सॉन्ग पाहिल्यानंतर तुम्ही जर हा ब्लॉग पाहिला तर अवश्य कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आणि हा व्हिडिओ जो होता हा एक काल्पनिक होता. आपल्या दादानं स्टोरी लिहिलेली आहे, भाऊन डायरेक्ट वगैरे केली. हे आपले ड्रायव्हर साहेब, हे आपले दोन कॅमेरामॅन आहेत. कॅमेरा दाखवून दे दादा आपला. हा, तेच आपले समजा आपले आपले मित्रच आहेत. हे तर विषयच नाही. स्पेशल thanks छोट्याचा आपल्या काही वादाने होत. हा, आणि जी आपल्याला आज मेन हिरोईन लागली म्हणजेच आपली वैष्णवी आसरे. अशा प्रकारे गाणं करण्यात मजा आली ना?
येस.
यस, मराठी बोल ना. हा, झाली ती इंग्लिश. हा, तर चालते मग. कसं वाटतं नक्की कमेंट करून सांगा. मग बरे, जय श्रीराम.
गणपती बाप्पा.
तर मंडळी, विस्तार प्रोडक्शन या यूट्यूब चॅनलवर तेरे बिना अधुरी हे सॉन्ग अपलोड झालेलं आहे. लवकर जाऊन तुम्ही पाहून घ्या. कसं वाटतं नक्की कमेंट करून सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.